नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT NEWS MARATHI channel आणि आज आपणास दाखवणार आहोत मीरा भाईंदर शहराशी संबंधित एक महत्त्वाची बातमी. बदलापूरमध्ये आदर्श विद्या मंदिरमध्ये दोन चिमुकल्यांवर अतिप्रसंग झाला, त्यांचे लैंगिक शोषण करण्यात आले. याच्या विरोधात आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक रोष व्यक्त केला जात आहे, संताप व्यक्त केला जात आहे. काल बदलापूरमध्ये देखील उग्र आंदोलन करण्यात आले. अशाच प्रकारे आज महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहेत. आज मीरा भाईंदर शहरात देखील महाविकास आघाडीतर्फे एक आंदोलन करण्यात आले आणि या आंदोलनामध्ये काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रमोद सामंत, शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख प्रभाकर म्हात्रे सोबतच शिवसेनेचे आणि काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि या आंदोलनामध्ये त्यांनी महायुती सरकारचा निषेध व्यक्त करत घोषणा दिल्या आणि देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा मागितला. या प्रसंगी आम्ही काही लोकांच्या इथे प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. चला जाणून घेऊयात काय म्हणणं आहे त्यांचं या संदर्भात.
या सरकारचा आम्ही निषेध करतो, कारण देवळात जाणाऱ्या महिला असुरक्षित आहेत, त्यांच्यावरती बलात्कार होतो. कोणी असंच ह्या लहान मुली आहेत त्यांच्यावर अत्याचार झाला. असे म्हणजे हे खोके सरकार आल्यापासून ह्या बीजेपी वाल्यांच्या ज्या शाळावाल्या आहेत ते शाळेला संरक्षण करू देत नाही आहेत, हे करून देत नाही. सीसी कॅमेरे आहेत त्याच्यामध्ये सुद्धा ते दडपशाही करतायत. आज त्या लहान मुलींवरती बलात्कार झाला त्यावेळेला त्यांच्याजवळ आया पाहिजे होत्या, पण एखाद्या पुरुषाला ते तिथे ठेवून देतात. आणि दुसरं म्हणजे ह्या शाळा जी आहे ती ज्या व्यक्तीची आहे तो बीजेपीचा कार्यकर्ता आहे आणि हा आपटे याला आपटायला पाहिजे, कारण शाळेमध्ये जर सुरक्षा व्यवस्था नसेल तर अशी शाळा चालव चालवण्याची नैतिक जबाबदारी त्याला दिली नाही पाहिजे. या शाळेचं परमिशन काढून घ्या, ही महानगरपालिकेने शाळा चालू द्या, नाही तर गव्हर्नमेंटने चालू द्या. आणि ह्या फडणवीसने राजीनामा दिला पाहिजे आणि ह्या नराधमाला फाशी झालीच पाहिजे. या आम्ही न्यूजमध्ये ऐकलं कोणीतरी शिंदे म्हणून वॉचमॅन होता, त्याने ते बलात्कार केला आहे, लहान मुलींवरती अत्याचार केला आहे. त्या अत्याचाराला आम्ही त्याला फाशी दिल्याशिवाय आम्ही शांत महिला आघाडी बसणार नाही. आणि हे सगळं जोपर्यंत होत नाही, म्हणजे त्याला फाशी दिली जात नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन पुऱ्या महाराष्ट्रामध्ये चालूच ठेवणार आहे.
सगळ्यात पहिले तर आपण जे शिकलेलो आहे ना की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, या आईचा अर्थ काय आहे? निसर्गाने आईची निर्मिती कशासाठी केलेली आहे? ही जनता, ही एवढी जनता रस्त्यावर तुम्हाला दिसते, ही कशामुळे आहे? त्या आईला बेइज्जत करण्यासाठी. दोन हजार बारा पासून Nirbhaya one, Nirbhaya two, Nirbhaya three, four, five, six सगळं चालू आहे, पण त्याच्यावर ऍक्शन का नाही घेतली जाते? आज महिला सुरक्षित नाही आपल्या इथे आणि या महिलांना सुरक्षेची गरज आहे. नकोय तुमची भीक, पैशांची भीक नकोय. आम्ही स्वावलंबी महिला आहोत, आम्हाला पैसे नकोयत, आम्हाला सुरक्षा हवी आहे.
सुरक्षा तर खूप गरजेची आहे तसं बघायला गेलं तर, पण तुम्ही या सुरक्षेसाठी खूप कमी पडताय. आणि माझा हा ओपन मध्ये आरोप आहे सरकारला, जर राज्य सरकार यावर या गोष्टीकडे लक्ष देणार नाही तर आम्ही खरंच निश्चितच सगळं महिला या गोष्टीकडे आक्रोशाने आम्ही यांना सरकारला पाडू, जसं आमच्या मॅडम बोलल्या सरकारला निश्चितच आम्ही पाडू. बघा कसं आहे माहितीये काय, रोजच्या जीवनदारीमध्ये सामान्य माणसाला काय अपेक्षा असते, सकाळपासून जो निघतो मुलांना बेबी सिटिंगमध्ये ठेवतात, मुलांना शाळेमध्ये पाठवतात, मुलांना हॉस्पिटल्समध्ये पाठवतात. आणि जर शाळा, मंदिर, हॉस्पिटल सगळं जर आमच्या मुलांसाठी सेफ नाही आहे तर मग आम्ही मुलींना पोटातच मारू. भ्रूण हत्येचा प्रश्न तुम्ही नेहमी निर्माण करतात, भ्रूण हत्येसाठी तुम्ही डॉक्टरांना सांगतात, त्यांना धारेवर धरतात, त्यांना फाईन लावतात. पण आम्ही सर्व जनतेच्या महिला आता असा निर्णय घेऊ की आम्ही मुलींना जन्मच देणार नाही. कशाला मुलींना जन्म देऊ या राक्षसांच्या ताब्यात द्यायला. त्यामुळे आजच्या या गोष्टीचा तीव्र निषेध मी करते, अतिशय संतप्त शब्दांमध्ये निषेध व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज ये निषेध का कार्यक्रम महाविकास आघाड़ी के माध्यम से किया गया है. हम सभी यहाँ पे कांग्रेस की पदाधिकारी मौजूद है. जो मीरा भाईंदर में आज ये आंदोलन हमने लिया है, पूरे देश में, पूरे महाराष्ट्र में महिलाएं सुरक्षित नहीं है. आज हमें बहुत गुस्सा आ रहा है, बहुत आक्रोश है हम महिलाओं के अंदर. डॉक्टर से लेके टीचर होने दो, स्कूल में छोटी चार साल की बच्ची होने दो, कोई सुरक्षित नहीं है यहाँ पर. तो कहाँ पे लेके जा रहा है हमारा ये महाराष्ट्र हमें? आज हमें शर्म आती है. मुझे मैं तो कहूँगी कि हमें ना यहाँ पे बंगड़ियाँ भेजनी चाहिए मुख्यमंत्री को, तुम्हारी लाड़की बहन योजना हमें नहीं चाहिए. जब हम ही सुरक्षित नहीं रहेंगे तो तुम्हारे डेढ़ हजार रुपये लेके हम करेंगे क्या? तो मैं ये निषेध करती हूँ. जब तुम्हारी बहू बेटी की बात आती है तो तुम बहुत तलवार लेके शेर बन के बाहर निकलते हो. जब दूसरे की महिला, दूसरे की बेटियों को देखते हो, कुत्ते के जैसे लार टपकती है तुम्हारे मुंह से. ये बहुत बहुत गलत बात है. हम बहुत ही गुस्से में है, बहुत आक्रोश है और ऐसे ही अगर होता रहा तो महिला कांग्रेस रास्ते में आएगी और एक महिलाएं मिलकर ये सरकार को गिरा के रहेगी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाविकास आघाड़ी के नेतृत्व में हम लोग यहाँ सब इकट्ठा हुए थे. बदलापुर में जो घटना हुई है ये बहुत ही सर झुका देने वाली और शर्म वाली घटना है कि एक तीन चार साल की छोटी छोटी बच्चियां भी अब स्कूल में सेफ नहीं है. पिछले दो महीने में महाराष्ट्र में नवी मुंबई में एक हादसा हुआ जिसमें एक औरत का रेप करके उसको मार डाला गया. फिर भिवंडी में एक हादसा हुआ जिसमें एक बच्ची का रेप करके उसकी भी हत्या कर दी गई. अब यहाँ पर बदलापुर में ये दोनों मामले सामने आए हैं. बीजेपी की सरकार है राज्य में और इनके शासित राज्य में ऐसी घटनाएं होती हैं और इनके ही लोग, इनके एक नेता हैं जो बदलापुर के माजी नगर अध्यक्ष है, वो कहते हैं कि रिपोर्टर को जिसने उनका बाइट लिया तो वो कहते हैं कि तुम तो ऐसे बात कर रही हो कि जैसे ही घटना तुम्हारे साथ हुई. सोचिए कितने शर्म की बात है. दूसरे उनके नेता किशन कठोरे साहब कहते हैं कि ये सब पब्लिकली जो लोग यहाँ पर इकट्ठा हुए बदलापुर रेलवे स्टेशन पे, ये सिर्फ एक पॉलिटिकल स्टंट है। कितनी शर्म की बात है कि हमारे ही राज्य में ये लोग लाड़की बहन योजना लेकर आते हैं, लेकिन जब हमारे इस राज्य में बच्चियों के साथ, महिलाओं के साथ अत्याचार होता है तो इनके ही लोग ऐसे स्टेटमेंट देते हैं। बड़ी शर्म की बात है। इस, इसका निषेध करने के लिए हम सब यहाँ इकट्ठा हुए और आने वाले दिनों में यहाँ की महिलाएं, हम यहाँ की राज्य सरकार को बताएंगे कि महिलाओं की सुरक्षा के लिए क्या किया जा सकता है और कैसे उनको कुर्सी से उतारा जा सकता है।
नाही, परिस्थिती अशी आहे महाराष्ट्राची की नुसतं बदलापूरच नाही तर बदलापूरच्या घटनेनंतर महाराष्ट्रात तीन ठिकाणी अशाच प्रकारच्या घटना घडलेल्या आहेत. महाराष्ट्रातल्या सरकारला खरं म्हणजे या सगळ्या गोष्टीची जबाबदारी घ्यावी लागेल आणि सन्माननीय म्हटलं पाहिजे गृहमंत्री आणि सन्माननीय शिंदे साहेब यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे. आणि ही जी अराजकता आज तुम्ही बघितलं असेल की अनेक वर्षानंतर अशा प्रकारचा रेल रोको किंवा एखाद्या शाळेसमोर एवढं मोठं आंदोलन करण्यात आलं आणि ही घटना घडली. ही अशी एकच घटना नाही तर या घटना वारंवार महाराष्ट्रात घडत आहेत. महिनाभरापूर्वी ऐरोलीला घटना घडली, एक मराठी मुलगी तिच्यावरती पुजाऱ्यांनी अतिप्रसंग केला आणि दुसऱ्या मुलीवरती एका मुस्लिम मुलाने केला. तर त्या दोन्ही गोष्टी घडल्या, त्यामध्ये सुद्धा या लोकांनी धार्मिक राजकारण करायचा प्रयत्न केला. पण अशा प्रकारच्या घटना घडू नये म्हणून देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये कुठलीही व्यवस्था आम्हाला अजूनपर्यंत दिसत नाहीये. हे सरकार फक्त आर्थिक भ्रष्टाचार करण्यासाठी तयार झालेलं आहे, महाराष्ट्राची तिजोरी रिकामी करण्यासाठी इथे तयार झालेलं आहे आणि तेवढंच एक काम हे सरकार वारंवार करताना बघतं आणि त्याचाच निषेध करण्यासाठी आम्ही आज इथे उभे आहोत.
अतिशय निंदनीय घटना आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक राज्यां अनेक जिल्ह्यांमध्ये या पद्धतीनं जे काही वातावरण एका एकाच दिवसामध्ये दोन दोन तीन तीन ठिकाणी अशा दुर्घटना घडत आहे आणि लहान मुलींवर म्हणजे इतकं मूर्खपणाचं हे शाळेचं वर्तन आहे की लहान लहान मुलींना त्यांना बाथरूमला घेऊन जायला एक चोवीस वर्षाच्या मुलाला ठेवता तुम्ही, एका युवकाला ठेवता, तिथं तुम्ही महिलांना ठेवलं पाहिजे, मावशी लोकांना ठेवलं पाहिजे, ते सोडून या पद्धतीचं हे करतात. खऱ्या अर्थानं या शाळेच्या जे प्रमुख आहेत त्यांच्यावरती संचालक मंडळावर कारवाई झाली पाहिजे, या शाळेची परवानगी रद्द झाली पाहिजे आणि ह्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे. राहिली गोष्ट दुसरी की महाराष्ट्रातलं सरकार आणि महाराष्ट्राचे खास करून गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी हे फक्त त्यांचा पक्ष वाढवण्यामध्ये मशगूल आहेत. इतर पक्षाच्या करप्टेड लोकांना त्यांच्या सोबत घेण्यामध्ये ते मशगूल आहेत. महाराष्ट्राच्या कायदा आणि सुव्यवस्थेकडे त्यांनी बिलकुल दुर्लक्ष केलेलं आहे आणि म्हणून महाराष्ट्राच्या कायदा आणि सुव्यवस्थेचा बोजवारा उडालेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मी महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं आम्ही सांगतो का यांना जर या पद्धतीनं जर सरकार चालवायचं असेल तर या अशा सरकारचा आम्ही निषेध करतो आणि यांच्या राजीनाम्याची मागणी करतो. येणारा जो काही महिना दीड महिना जो उरलेला आहे, दोन महिने तीन महिने या सरकारचे, ते यांनी कमीत कमी लोकांचे बळी न देता ते सरकार चालवावं. येणाऱ्या काळामध्ये मी महाराष्ट्राच्या जनतेला विनंती करेन की अशा पद्धतीनं स्वतःचा पक्ष आणि स्वतःचा स्वार्थ साधणारं सरकार परत या महाराष्ट्रामध्ये औषधालाही ठेवू नका. यांना महाराष्ट्राच्या या तख्तामधून बडीतर्फ करा, यांना घरी बसवा आणि ह्या आघाडीचं जे दूरदृष्टी ठेवणारं पवार साहेबांच्या सारखा या महाराष्ट्राचं तथा देशाचं नेतृत्व करणारे हे धुरंधर नेते आहेत, अशा नेत्यांच्या नेतृत्वाखाली हे महाराष्ट्रामध्ये सरकार यावं.
तर पाहिलं आपण अशा पद्धतीने महाविकास आघाडीच्या वतीने आज मीरा रोड पूर्वेकडील या स्टेशन परिसरामध्ये एक निषेध आंदोलन व्यक्त करण्यात आलं आणि या आंदोलनामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. त्याचबरोबर महिलांच्या सुरक्षेसाठी सरकारने योग्य ती पावले उचलावी अशी मागणी आज इथे केली. या आंदोलनामध्ये महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या, त्याचप्रमाणे शिवसेनेचे काँग्रेसचे पदाधिकारी देखील इथे मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तर आता हे पाहावं लागेल की या आंदोलनाचा काय परिणाम होतो आणि पुढे काय निर्णय येतो हे पाहावं लागेल. या संदर्भात यापुढे जी काही बातमी असेल ती आम्ही आपणास दाखवत राहू. पाहत रहा LOKHIT NEWS MARATHI channel आणि आमच्या लोकहित न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.